कोणत्याही कारणानं खूप तणावाखाली आहात का कुटुंबात सतत निर्माण का चिडचिड करत असतील ऐकत नसतील त्यांनाही कोणत्या कामात यश मिळत नसेल शिवाय पैशाच्या अडचणी संपत या सर्व समस्या नक्कीच सुटू शकतात फक्त तीन दिवस श्री दत्तगुरूंच्या काही विशिष्ट मंत्रांचा जप केल्यामुळे विशेषतः श्री दत्त जयंतीपर्यंत सलग तीन दिवस श्री दत्तात्रयांच्या काही मंत्रांच्या जपाने जीवनातील सर्व अडथळेही दूर होतात तर श्री दत्तात्रेय मंत्राचा जप सलग तीन दिवस कसा करावा ही सेवा कशी करावी चला जाणून घेऊयात पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा श्री जयंती उत्सवापूर्वीपासून श्री दत्त जयंतीपर्यंत दत्त गुरु स्वामी समर्थ महाराजांची प्रभावी सेवा केली जावी जेणेकरून त्या उपासनेचे शंभर टक्के फळ मिळेल बऱ्याच जणांना असा अनुभव आलाय आणि बरेच जण मार्गशीर्ष महिन्यात आवर्जून ही उपासना आणि सेवा करत असतात पण ही सेवा करणं शक्य नसेल तर फक्त आणि फक्त तीन दिवस श्री ही ही दत्त शकता देव श्री दत्तात्र्यांमध्ये त्रिदेवाची शक्ती अस्तित्वात आहे म्हणून त्यांची पूजा केल्यानं लवकर लाभ होतो भगवान दत्तात्रयांचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारे आहेत त्यांच्या मंत्राचा आदरपूर्वक जप केल्यानं आणि प्रार्थना केल्यानं व्यक्ती जीवनातील प्रत्येक समस्येतून मुक्त होऊ शकतो इतकी शक्ती दत्त सेवेत आहे आणि ती अनुभवायलाही मिळते आणि ही, ही सेवा जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात करत असाल तर त्याचे फायदे तर तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळतात कारण मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो आणि या दिवसात एक विशिष्ट सेवा करण्याचं कारण असं की श्री दत्त जयंतीला दत्तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेनं एक हजार पटींनी कार्यरत असत या दिवशी श्री दत्तांची मनोभावे उपासना केल्यास दत्त तत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत मिळते तर श्री दत्त जयंतीपर्यंत सलग तीन दिवस जी सेवा आणि ज्या मंत्रांचा जप करायचा आहे ते बघूया हिंदू धर्मातील दोन ग्रंथामध्ये भगवान दत्तांचा विशेष उल्लेख आहे हे ग्रंथ अवतार चरित्र आणि गुरुचरित्र आहेत हे ग्रंथ कोणी रचले याची माहिती उपलब्ध नसेल परंतु या ग्रंथामध्ये फक्त श्री दत्त आणि त्यांच्या मंत्रांचे संपूर्ण वर्णन आलेले आहे त्याचे मंत्र खूप प्रभावी आहेत आणि कोणत्याही क्षेत्रात लवकर परिणाम मिळवण्यासाठी या मंत्रांचा जप अतिशय महत्त्वपूर्ण मानला जातो तर भगवान श्री दत्तात्रयांचे विविध मंत्र आणि त्याचे फायदे सुद्धा आपण जाणून घेऊया तर आता श्री दत्तात्रयांची तीन विशेष मंत्र आपण बघूया आणि त्याचे विशेष लाभही काय आहेत तेही बघूया पहिला मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दुसरा मंत्र ओम राम दत्तात्रे नमा हा तांत्रुक्त दत्तात्रे मंत्र आहे तिसरा मंत्र ओम दिगंबराय विग्महे योगी श्राय धीमहे, तन्नो दत्त प्रचोदयात तर असे हे भगवान श्री दत्त्रयांचे विशेष मंत्र आहेत त्याचे लाभ काय आहेत तर भगवान दत्तांच्या या तीन मंत्राचा जप केल्यानं प्रामुख्यानं जीवनातील विविध संकटांपासून मुक्ती मिळत असते शिवाय या मंत्राचा नियमित जप सुद्धा पितृदोषातूनही मुक्ती मिळते जर तुमच्या कुंडलीत पितृदोष असेल तर तुम्ही या मुख्य मंत्राचा जप करून त्यापासून मुक्ती मिळवू शकता हा मंत्र स्फटिकाच्या माळेनं जप केल्यास एकशे आठ वेळा नक्की जप करावा त्यानंतरचा मंत्र आहे ओम झम द्राम विपुल विपुलूर्ते न स्वाहा मंत्र परत एकदा ऐका ओम झम द्राम विपुल नमा स्वाहा या मंत्राचा विधीपूर्वक जप केल्यानं कुटुंबातील संकटांपासून मुक्ती मिळू शकते चंदनाच्या माळेवर या मंत्राचा जप करावा असं सांगितलं जातं मात्र ते शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही माळेवर जप करू शकता यामुळे कुटुंबात आनंद निर्माण होतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते यापासून तणाव कमी होण्यासही खूप मदत मिळते त्यानंतरचा मंत्र ओम द्राम हिम स्फोट काय नमहा का भगवान दत्तात्रयांच्या या मंत्र जपानं विशेषतः आपल्या शत्रूंपासून आपल्याला मुक्ती मिळत असते या मंत्राचा विशेष रुद्राक्षाच्या मनांनी जप करावा आणि त्याचा किमान आठ वेळा जप केल्यास शत्रूपासून सततच्या पराभवापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते त्यानंतरचा मंत्र ओम विद्याधिनायकाय द्राम दत्तात्रे स्वाहा ओम विद्यायकाय स्वाहा या मंत्राचा जप विशेषतः विद्यार्थ्यांसाठी फलदायी मानला जातो विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळवण्यासाठी तुळशीच्या माळीनं या मंत्राचा नियमित पाच वेळा जप करण्यास सांगावं परीक्षेच्या वेळी सुद्धा हा जप केला जाऊ शकतो त्यात उत्तम परिणाम मिळून येतात मंत्र अतिशय साधा आहे तुम्ही हा आपल्या मुलांकडून सुद्धा करून घेऊ शकता किंवा तुम्ही आपल्या मुलांसाठी सुद्धा हा मंत्र स्वतः म्हणू शकता त्यानंतरचा मंत्र ओम हिम विद्युत जिवाय स्वाहा विद्युत जिवाय माणिक्य रूपेन स्वाहा भगवान दत्तात्रयांच्या या मंत्राचा नियमित जप केल्यानं आपल्याला आर्थिक लाभ मिळतो शिवाय असंही म्हणतात की या मंत्राचा नियमित जप केल्यानं गरीबातील गरीब माणूसही श्रीमंत होऊ शकतो या मंत्राचा जप रोज एकशे आठ वेळा रुद्राक्षाच्या माळीनं करावा यामुळे नक्कीच धनलाभ होण्यास मदत मिळते त्यानंतरचा मंत्र श्रीम ओ, नाय स्वाहा। के ही ओम स्थान या मंत्राचा भक्तिभावानं जप केल्यानं आपल्या जीवनातील अपघातांपासून आपलं संरक्षण होतं या मंत्राचं जप विशेषतः रुद्राक्षाच्या माळेनं आठ वेळा नियमित करावा असं केल्यानं केवळ आपलेच नाही तर आपल्या कुटुंबातील सदस्यांचंही रक्षण होऊ शकतं त्यानंतरचा मंत्र ओम हीम नमो अकर्षानाय द्राम हीम होम ओम हीम नमो द्राम हीम होम भगवान दत्तात्रयांच्या या मंत्राचा आदरपूर्वक जप केल्यानं आपलं खरं प्रेम आपल्याला शोधू शकतं स्फटिकाच्या माळेनं या मंत्राचा नियमित नऊ वेळा जप केल्यानं आपल्याला नक्कीच लाभ मिळतो तुम्ही सुद्धा खऱ्या प्रेमाच्या शोधात असाल तर या मंत्राचा जप नक्की करू शकता दत्तात्रेयांचे हे सर्व मंत्र अत्यंत प्रभावी मानले जातात आणि जीवनातील विविध संकटं लवकर दूर करणारे सुद्धा मानले जातात तर या दत्त मंत्रांचे सलग तीन दिवस दत्त जयंती पर्यंत पठन केल्यानं नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे अनुभवायला मिळते या दत्तात्रय मंत्रांचा जप करण्याची संपूर्ण पद्धत आपण जाणून घेऊयात सर्वप्रथम घराच्या मंदिरात पूजेची चौकट लावून त्यावर लाल वस्त्र पसरून भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी त्यानंतर कलश स्थापना सुद्धा तुम्ही करू शकता सर्वप्रथम भगवान दत्तात्रयांची पूजा करावी यासाठी झेंडूच्या फुलांचा वापर करावा पाच दिवे लावावे आणि हे मंत्र साधना पूर्ण होईपर्यंत ते दिवे जळत राहील याची काळजी घ्यावी मंत्र जपासाठी बसताना फक्त लाल किंवा पिवळ्या रंगाची आसनच वापरावे आता हातात फुले आणि तांदूळ घेऊन भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला अर्पण करावे आणि मनोभावे मंत्राचा जप सुरू करावा मात्र तुमच्या इच्छा शक्तीनुसार ज्या मंत्राचा जप तुम्ही करणार आहात त्याच्याशी संबंधित माळ वापरावी भगवान श्री दत्तात्रयांमध्ये त्रिदेवांची शक्ती अस्तित्वात आहे म्हणून त्यांची पूजा केल्यानं लवकर लाभ होतो भगवान दत्तात्रयांचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारेही मानले जातात त्यांच्या मंत्राचा आदरपूर्वक जप केल्यानं आणि प्रार्थना केल्यानं व्यक्ती जीवनातील प्रत्येक समस्येपासून मुक्त होऊ शकतो श्री दत्तात्रयांच्या मंत्राबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या मंत्राच्या वापरानं शत्रूंच्या होतात त्यासाठी आधी दिलेल्या मंत्रांचं तुम्ही नक्कीच पठन करू शकता आता दत्त नामजपाचे फायदे काय आहेत तर दत्तांच्या नामजपामुळे शक्ती मिळते अशातच दररोज किमान पंधरा ते वीस मिनिटं एकाग्र चित्तानं ना दत्तांचा नामजप केल्यास वाईट शक्तींचा त्रास नाहीसा होतो त्यामुळे तुम्ही नामजप दररोज सुद्धा करू शकता नामजप केल्यानं पूर्वजांना गती मिळते आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यास मदत होते याचबरोबर आपल्या देहाभोवती एक संरक्षण कवच निर्माण होत आणि आपलं वाईट शक्तींच्या आक्रमणापासून संरक्षण होत तर सव्वीस डिसेंबरला आलेल्या श्री दत्त जयंती पर्यंतच्या सलग तीन दिवस ही श्री दत्तांची सेवा सुरू करून आणि आवर्जून मंत्रजाप करून शिवाय दररोज नामजप करून सुद्धा तुम्ही हे फायदे नक्कीच अनुभवू शकता बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त तुम्ही यातील कोणत्या मंत्राचा जप करता का आणि त्याचे तुम्हाला काय फायदे अनुभवायला मिळालेत ते आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि श्री दत्त भक्तांनी कमेंट मध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका